उभं राहान पुढील आपली अशीच सेवा करून घे आणि सर्वांच्या रखवालीक सामील हो महाराजा. जी भाषा दिली त्याप्रमाणे आज तुझ्याजवळ <clears throat> नवस जसं बोललो तसं फेडलेलो असा, तसं पावन सर्वांचा तोंड गोड केलेला असा.
सुप्रभात. तर कालचा सातवा दिवस बघितला ना, एकदम रंगतदार होता. सातवा दिवसात सप्ताह, सातवा दिवसात समाप्ती झाली. आज आहे दहीकाला. आज दहीकालाचा कालच सांगितलं होतं, दहीकालाचा उत्सव जोरात असणार आहे, परंपरेनुसार असणार आहे. आणि दहीकालाच्या अगोदर आता आता इथे ह्या दत्त मंडपात सुवासिनी ओटी भरणार आहेत. तर सुवासिनी ओटी भरणार तर आता आपण पाहूया, त्याच्यानंतर दहीकाला होणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, कनेक्ट राहा. चला तर आता दत्त मंडपात जाऊया. पुरातन विहीर आहे ही, बघा, ही पुरातन विहीर आहे, पायऱ्या असलेली पुरातन विहीर.
तुझा आपला या मंडळीने साजरा केलेला आहे. सर्वांना तो पावन करून घे. त्यातून तुझ्या घटाकडे काय चुकी अपराध झाली असली माफ कर.
दत्त महाराजांचा उत्साह आज पार पडलेलो असा आणि तुका आपलो हाक मारतो ते हाकी शब्दाक असोच उभो रावान पुढील आपली अशीच सेवा करून घे आणि सर्वांच्या रखवालीक सामील हो महाराज.
आता नवसपूर्ती चालू आहे, नवसपूर्ती चालू आहे आणि जे नवस मा मागणी आणि नवस पूर्ण झाले त्यांच्याबद्दल बोलणार आहे.
जी भाषा त्याप्रमाणे आज तुझ्याजवळ नवस जसं बोललो तसं भेटलेलो असा, तसं पावन सर्वांचा तोड गोड केलेला असा, असंच आपलं जवसाक पाव आणि असंच त्याच्या हाके शब्दात पुढे उभं राहावा. तो आज तुझं बुडून वेळ विस्तार वाढून चांगल्या प्रकारे देव त्याच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर आणि रखवालीक सामील हो महाराज.
हा अरे घेऊन येले आहेत फुगे दही करायचा तयारीत.
थंय बापीनो थंयसून मी उकलून हाताक धरलं पाय दोन माहित हा उळकमध्येच येलो.
नाही वरती जाईल ना त्याला ह्याला घेऊ जा.
नाही थेकात धरून होतो पण पुढचे सगळे पळाले ना घेऊन तिकडे आणि तो उकमत राहिलो.
हा घे वड.
फुगे बघा हे किती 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 जमा केले आहे बघ.
पन्नास रुपयाचे आहेत.
काय हा अरे बघ, तयारी जोरदार आहे तयारी. फुग्यामध्ये गोळा हे पण कलर पण हा
होय,
मिक्स करून टाकलात कलर. हे किती फुगे आहेत तुमचे?
पन्नास रुपयाचे आहेत.
किती घेतलेत? किती ह्याचे किती ठेवू?
पंधरा पाचवले आहेत ना? नाही, दोन.
ए बालदी आमची आणून द्यायची हा परत.
बघूया.
बघूया म्हणजे हो काढीन तुमचा चांगला कांडा.
बघूया. हा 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 ए तुला पण मारतील भिजवतील.
वाघशेळी खेळ झालो. वाघशेळी, हा वाघ आहे. वाघ बघा शेळीला खायला जातो आतमध्ये. नारळ नारळ पकडण्याचं, नारळ याच्यामध्ये ठेवणार पकडायचा.
नारळ पकडण्याचा आणि असा पकडायचा. कोण पकडणार?
नारळ
उचललं उचललं.
नदीवर चालले आहेत सर्व, नदीवर चालले आहेत. बाबू काय, अरे वा पैसे पण आहेत. पारंपरिक पद्धतीने बघा जेवण बनवत आहेत. ही चूल आहे बघा, सर पाडल्याने चूल केली आहे. सोलकढी स्पेशल हे बघा, हे बघा, एकदम सोलकढी.
पाणी नको राहून तसं. पाणी एकदा होती उतरू, पाणी होता जास्त उतरू हो, अर्धी अर्धी बालडी करा ती, करा अर्धी बालडी.
हे बघा डाळ तयार झाली आहे. हम्म.
गेल्या टायमाचा वेगळा होता आणि या टायमाचा वेगळा.
आचार्य दुसरे आहेत, बनवणारे दुसरे आहेत, त्याच्यामुळे शोधले हा खाणारे तेच आहेत.
आता खोबरा कमी होता, आता खोबरा नसता.
आम्हीच फक्त पण
गुळ टाक.
हो वा
टाक टाक.
अगे फुल टाकी चालतली या. वत पाणी वत वत वत.
वत आणि बाटली वत, वत आणि बाटली वत सगळी.
जरा नाही. जमा
आता आंबट आहे का बघ,
आता
उडून दे ना.
ओढ ओढ अर्धी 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 टाका ती, जाऊन दे अर्धी.
थांब, मीठ टाक थांबता.
आणि ती हालू हालूचे नाही ना तेवढ्या.
सोलकढी डुम डुम.
आपल्या भाषेत काय बोलतात? डुम.
हे टाकूया, हिंग टाकू
जरा तो जरा तो नावाक पडा
बघ.
टाक. हॅलो बाय बस.
रक्तदान शिबिर लावलं आहे इथे. इथे रक्तदान शिबिर भरलं आहे गणेश मंदिर नारिंग्रे इथे.
हे तरी काले
आपण अ, सगळ्या रक्त रक्तदाते आहेत त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांचा एक डाटाबेस तयार करायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तो एका कॉमन पद्धतीने सगळेजण वापरू शकतील आणि ह्याचा उपयोग पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कधीही करता येऊ शकतो. ह्या ह्याच्यात आपण ॲप पण तयार करतोय आणि पे सोशल मीडियावरती पण याचं प्रमोशन करतोय. प्रत्येक रक्तदाता आहे त्याला आपण ॲप्रिशिएट करून त्याला वेगवेगळे पद देतोय. जसं इथे दिलंय, जसं रक्तसम्राट, रक्तवीर, रक्तसेवक असे प्रत्येकाला
रक्तदान. नाही, चांगली संकल्पना, त्याला प्रोत्साहन पण मिळेल रक्तदान.
प्रोत्साहन मिळतं. आणि जसं जसं जो पहिल्यांदा रक्तदाता आहे त्याला तो तो रक्तमित्र म्हणून आपल्याकडे येतोय आणि मग त्यांनी अजून रक्तदान जसं करत जातो तसा तो रक्तसेवक, रक्तयोगी, रक्तवीर आणि रक्तसम्राटपर्यंत असा तो पोचू शकतो, प्रमोट होऊ शकतो.
हां. अच्छा.
सो एक गेममध्ये कसे लेवल्स असतात तसा तो लेवल्स गाठण्याचा प्रयत्न करायला आणि त्याच्यामुळे अजून लोक ना हुरूप येऊन जास्तीत जास्त रक्तदान करतील अशा पद्धतीने आपण हा कॉन्सेप्ट.
हां हां. धन्यवाद. दोन वेळा रक्तदान केलं ते रक्तमित्र आहेत. नंतर इथे बघा, तीन वेळा ज्यांनी रक्तदान केलं ते रक्तसेवक, नंतर सहा वेळा ज्यांनी रक्तदान केलं ते रक्तयोगी, आणि ज्यांनी दहा वेळा रक्तदान केलं ते रक्तवीर आहेत, आणि ज्यांनी वीस वेळा रक्तदान केले आहे ते रक्तसम्राट आहेत. तर मा माझं तर रक्तसम्राटमध्येच जाईलच. तर चांगली संकल्पना आहे, म्हणजे त्याच्यामुळे प्रोत्साहित होतील आणि रक्तदान कर अजून ते उतरतील. रक्तदानाचा डेटा डेटाबेस पण तयार केला. होय. हा बस. जेवायला या. आणि सोलकडी आहे, कोकणात डोम बोलतात, डोम. डोम. झालं जेवण?
या तलावातलं पाणी हे बघा, हा बघा, हा भूमिगत पद्धतीने पाटा आहे दिसतोय समोर. त्या भूमिगत पद्धतीने पाटातून खाली जातो गावापर्यंत. त्या खाली तुम्हाला दाखवेन, त्या गावापर्यंत जातो.
वाडी.
अच्छा, हे काही जणांनी पाईप ठेवले, ती त्या वाडी दुसरीकडे वाडीत जातात पाणी.
होय.
हे बघा, वरून पाणी येते पावसाळ्यातलं आणि याच्यातलं पाणी वरती इथे खाली येते. आणि इथून जे आता पा बघितलं ना, ते पाणी इथून खाली जाते. ते पाईप वगैरे लावले आहेत. हा गाळ आहे आणि आतमध्ये एक ढोली आहे. तर हा गाळ पूर्णपणे काढला आणि व्यवस्थित गेला तर मुबलक पाणी मिळेल इथल्या गावकऱ्यांना.